श्री स्वामी समर्थ. काल केला होता पाणीपुरीचा बेत आणि तुम्ही बघू शकता, मी डीमार्टमधून ह्या पुऱ्या आणल्या होत्या. घरी येऊन त्या तळल्या आणि इतक्या छान टम फुगल्या होत्या. म्हणजे बॉल, छोटा बॉल असतो ना, त्याच्या आकाराचा त्या पुऱ्या होत होत्या आणि इतकं छान वाटत होतं ना की ह्या पुऱ्या खरंच तुम्ही आणून घरी फ्राय करा, खूप छान होतात. जे आपण गाड्यावर खातो ना पाणीपुरीच्या, त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या आहेत. आणि रगडा वगैरे मी घरी करून घेतलेला, 7-8 शिट्ट्या काढून घेतल्या आणि घरी चिंचेची चटणी बनवली, जे की पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आहे, खजूर टाकायचं आहे, चिंच टाकायचे, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी पावडर असेल तरी टाकू शकता काळी मिरीची. आणि मस्त उकळून घ्यायचं आहे, थोडं मॅश करायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. नंतर आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी आपण ॲड करू शकतो पाणी. नंतर ही डीमार्टची माझ्याकडे तिखटवाली चटपटीत चटणी पण होती, त्याच्यामध्ये बर्फ पण, थोडंसं पाणी आणि ॲड करून मिक्स करून घेतलेली होती. तर असा काही आमचा पाणीपुरीचा बेत होता. तुम्ही बघू शकता, पुऱ्या इतक्या छान वाटत होत्या आणि हे असं तिखट पाणी, गोड पाणी झालेलं आहे. नंतर तर पाणीपुरी खाऊन झाल्यावर दहीपुरी बनवली नाही असं होणार नाही, तर दहीपुरी पण मस्त अशी टेस्टी झाली होती. आणि हा होता कालचा बेत. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा. चला तर मग बाय बाय.